1958 साली शिवाजीनगरमधील ज्याला आज मॉडेल कॉलनी असं म्हटलं जातं त्या परिसरामध्ये 3.5 एकर जमीन वालचंद शेठनी विकत घेतली आणि त्याचा एक धर्मादाय ट्रस्ट तयार केला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून खेड्यापाड्यातील गोरगरीब जैन विद्यार्थी जे आहेत त्यांच्या राहण्यासाठी आणि मेसची व्यवस्था केली आणि बोर्डिंग त्या ठिकाणी उभा केलं. कारण स्वर्गीय वालचंद शेठ यांच्यावर दिवाण बहादूर अण्णासाहेब लट्टे, कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी कर्वे, महात्मा फुले यांच्या विचाराचा पगडा होता आणि म्हणून शिक्षणाचा प्रसार तळागाळापर्यंत जावा यासाठी विद्येचं माहेर असणाऱ्या पुण्यामध्ये त्यांनी एक अद्ययावत असं हॉस्टेल विद्यार्थ्यांच्यासाठी बांधलेलं होतं. 1958 पासून आतापर्यंत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं होतं. तिथे एक मंदिरी, जैन मंदिरही बांधलेलं होतं आणि असं असताना काळ बदलत गेला. वालचंद शेठ नंतर त्यांचे मुलं नातवंड हे ट्रस्टी म्हणून त्याच्यामध्ये या ट्रस्टमध्ये आले. खरं तर हा प्रायव्हेट ट्रस्ट नाही तर पब्लिक ट्रस्ट आहे. आणि आता या सगळ्यांना वाटायला लागलं की ही आपल्या बापदाद्यांची मालमत्ता आहे ट्रस्ट असली तरी सुद्धा, आणि आता याचा व्यवसाय केला पाहिजे. कारण मॉडेल कॉलनी ही अतिशय उच्चभ्रू अशी वस्तीतली जागा आहे. या ठिकाणी किर्लोस्कर असतील, मफतलाल असतील अशांचे बंगले आहेत. अशा ठिकाणी ही जागा आहे. ह्या जागा विक्रीतून चांगला पैसा मिळतो आणि विद्यार्थ्यांच्यासाठी कोपऱ्यात कुठेतरी एखादी इमारत बांधायची या उद्देशानं गोखले बिल्डर्सला त्यांनी 230 कोटी रुपयाला ही जागा विकलेली आहे. त्याला परवानगी धर्मादाय आयुक्त कलोटी यांच्याकडून अतिशय शीघ्रगतीनं मिळालेली आहे आणि तेवढ्याच शीघ्रगतीनं ट्रस्टला पैसे देण्यासाठी म्हणून चिकोडी जिल्हा बेळगाव या हेडक्वार्टरमध्ये असणारे बिरेश्वर पतसंस्थेनं त्याला 50 कोटीचं कर्जही लगेच दिलेलं आहे. बुलढाणा अर्बन बँकेनं 20 कोटीचं कर्ज दिलेलं आहे. म्हणजे सेलडीड होण्यापूर्वीच कर्ज दिलेलं आहे साठेखताच्या आधारानं. योगायोगाच्या गोष्टी म्हणजे बुलढाणा अर्बन बँकेचे प्रमुख आहेत ते चांडक हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्यामध्ये उठबस असणारे आहेत आणि वीरेश्वर पतसंस्थेचे जे चेअरमन आहेत ते माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले जे भारतीय जनता पक्षाचेच खासदार होते आणि त्यांच्या पत्नी आता भारतीय जनता पक्षाच्या कर्नाटक विधानसभेमध्ये आमदारही आहेत, माजी मंत्री त्या मॅडम आहेत.
आणि गोखले बिल्डर जे आहेत त्या गोखले बिल्डरचे भागीदार असणारे मुरलीधर अण्णा मोहोळ हे केंद्रीय सहकार राज्यमंत्री आहेत. हे सगळे योगायोग नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कलोटी धर्मादाय आयुक्त आहेत ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या जवळचे नातेवाईक आहेत. यावरून लक्षात आलेलं असेल की हे कटकारस्थान कसं शिजलेलं आहे. परंतु हे कटकारस्थान आम्ही यशस्वी होऊन देणार नाही. स्वतः गोखले बिल्डर्सनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही इथं जो काही हे डेव्हलपमेंट करतो आहोत त्यातून आम्हाला 3000 कोटीचा रेव्हेन्यू जनरेट होणार आहे. म्हणजे 230 कोटीला जागा विकत घेऊन त्यातून 3000 कोटी रुपये ते कमावणार आहेत. आणि हे सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थी जे महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून येत होते त्यांना वाऱ्यावर सोडून हे चाललेलं आहे. 1 जूनपर्यंत हे हॉस्टेल चालू होतं. 1 जूनला बोर्ड लावण्यात आला की आजपासून हे हॉस्टेल बंद करण्यात आलेलं आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.